धर्तीवर आपण मागचे दोन तीन महिन्यापासून खूप मोठ्या प्रमाणात आपली सर्व यंत्रणेने काम केलं सर्व जे ग्रामपंचायतकडे जे यादी असतात जन्माची आणि मृत्यूची ते आपण शोधून काढली आणि ज्याचं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे ज्याने अठरा वर्ष पूर्ण केलेले त्याची व्हेरिफिकेशन आणि जे दुर्दैवाने मृत्यू झालेले आहे किंवा ज्याचे कुटुंब कम्प्लिटली दुसरे गावी दुसऱ्या शहरात शिफ्ट झालेले आहे आणि त्याच्याकडे आपल्या जिल्ह्याचा कुठलाही रविवासी दाखला नाही आहे आणि जे लग्न होऊन दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झालेले आहे त्या लोकांचे आम्ही नाम कमी केले तर याच्या मला यश या असं मिळाला आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये यावर्षी आपण स्पेशल समरी रिव्हिजन दोन हजार तेवीसमध्ये तीन लाख एक हजार फॉर्म गोला केले जे दोन हजार एकोणीसचा जे नंबर होता ते एक लाख चाळीस हजार होता तर यावेळी आपण दोन पेठचीपेक्षाही जास्त फॉर्म गोला केलेले आहे आणि याच्यामध्ये सर्वात जास्त जी जा आपली कामगिरी झालेली आहे की मागच्या वेळी जे पिलेशनचा जे नंबर होता ते सोळा हजार होता दोन हजार एकोणीसला यावेळी आपण दीड लाख फॉर्म डिलीट केलेले आहे जे मृत्यू झालेली आहे किंवा परमानंटली शिफ्ट झाली आहे किंवा लग्न होऊन दुसरी गावी गेलेली आहे याचा फायदा आपला हा होईल की बोगस वोटिंग होणार नाही दुसरा फायदा जे होतील ते हा आहे की जे आपला एकूण पर्सेंटेज आहे वोटिंगचा त्याच्यामध्येही चांगल्या पद्धतीने वाढ होतील आणि आपला जे इलेक्ट्रिक रोल आहे ते चांगल्या पद्धतीने प्युरिफाईड होऊन जातील आज जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी म्हणून मी सर्व लोकांना विनंती करतो की आपल्या जिल्ह्यात अजूनही जवळपास साठ ते सत्तर हजार असे तरुण मुलामुली आहे ज्याचे अठरा वर्ष पूर्ण झालेले आहे आणि अजूनही त्याचं नाव आपली मतदार यादीमध्ये आलेलं नाही आहे तर असे सर्व लोकांना आपले बी एल ओला कॉन्टॅक्ट करून किंवा बूथ लेवल एजंटचे वेगवेगळे ले पक्ष आहे त्याच्याद्वारे तुम्ही फॉर्म सिक्स भरून घ्यावा आणि तुमचं नाव जे आहे ते मतदार यादीमध्ये येतील ते अन्शोड करावा चार जनवारीपर्यंत हे फॉर्म आपण गोळा करू शकतो तर त्यासाठी सर्व लोकांनी सहकार्य करावी याच्याशिवाय आणखीन एक विनंती करतो की प्रशासन इलेक्शन कमिशनच्या डायरेक्शनच्या प्रमाणे लोकांचे घरी जाऊन फॉर्म सिक्स गोळा करतात त्याचे फॉर्म भरून घेतात आणि जे वोटर आय डी कार्ड आहे त्याच्यानंतर त्याचे घरी पोहोच करतात पोस्टचेद्वारे किंवा बी एचे द्वारे तर एवढा करतानाही सर्व लोकांची जबाबदारी आहे की आपल्या लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी सर्व लोकांनी वोट केला पाहिजे ज्या दिवशी वोटिंग असते त्याला सुट्टीच्या दिवशी न समजून सर्व लोक वोटिंगकडे जावा आपला सतारा जे आहे ते पुढचे इलेक्शनमध्ये नंबर वन मतदान करण्यामध्ये राहतील त्या सर्वसाठी सर्व लोकांनी सहकार्य करावी मागची वेळी इलेक्शनमध्ये लोकसभामध्ये सर्वात जास्त वोटिंग गडचिरोलीमध्ये झाला होता तर हे एक आपल्यासाठी उदाहरण आहे की गडचिरोलीसारखी जिल्ह्यामध्ये जर सर्वात जास्त वोटिंग होऊ शकते तर सतारा जिल्हा जे खूप प्रगतीशील जिल्हा आहे तिथे कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे तर इथे सर्व लोकांनीही वोटिंग करणे त्याची स्वतःची जबाबदारी समजून वोटिंग केलं पाहिजे आणि आपले जिल्ह्याला वोटिंगमध्ये नंबर वन पर नंबर वन पोझिशनवर वर पाहिजे सर लोकांच्या धन्यवाद